महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
रविवारचा दिवस दोन घटनांच्यामुळे चर्चेत राहिला. एक चंद्रग्रहण आणि दुसरी घटना म्हणजे मुंबईतल्या लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन. म्हणजे दोन्ही घटनांच्या बाबत मुख्य धारेतील म्हणजे मेनस्ट्रीम मीडिया आणि सोशल मीडिया यांच्यातल्या प्रतिक्रिया भिन्न स्वरूपाच्या होत्या. एकीकडं समाजाला धार्मिक तसेच अंधश्रद्धांच्या पगड्या घालून बाजूला करण्याचा प्रयत्न सुरू असताना दुसरीकडं काही घटक दोन्हींचा पगडा घट्ट कसा होईल यासाठी प्रयत्न करताना दिसत होते. याच दोन विषयांच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. LalbaugchaRaja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे मुंबईतलं सर्वात प्रसिद्ध आणि भव्य गणेशोत्सव मंडळ आहे. या मंडळाला नवसाचा गणपती म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं दरवर्षी लाखो भक्त दर्शनासाठी येतात. लालबागच्या राजाच्या छत्रछायेमुळं हा परिसर सुरक्षित आणि आनंदी राहतो अशी स्थानिकांची भावना आहे. पण त्याचवेळी गेल्या काही दशकामध्ये याच परिसरातल्या गिरण्या उद्ध्वस्त झाल्या, गिरणी कामगार देशोधडीला लागले, त्यांच्यावर लालबागच्या राजाची छत्रछाया का राहिली नाही असा एक रॅशनल प्रश्न सुद्धा विचारला जातो. अर्थात कुणी किती प्रश्न विचारले तरी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी दरवर्षी गर्दी वाढतच आहे, रांगा लांबच बनत चाललेल्या आहेत. सर्व प्रमुख राजकीय नेते, सेलिब्रिटी, उद्योगपती, खेळाडू दर्शनाला हजेरी लावतात, त्याच्या बातम्या प्रसिद्ध होतात, टीव्हीवर त्यांचं दर्शन घडतं. त्यामुळं सामान्य लोकही दर्शनासाठी दिवसभर दिवसरात्र ताटकळत उभे राहतात. यंदा सुद्धा लालबागच्या राजाच्या संदर्भात तक्रारी झाल्या. म्हणजे या मंडळाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांशी तिथल्या कार्यकर्त्यांनी, स्वयंसेवकांनी केलेल्या गैरव्यवहाराच्या या गैरवर्तनाच्या या तक्रारी होत्या. म्हणजे गणेशोत्सवातच राज्यभरातील मराठा आंदोलक मुंबईत आले होते. ते तिथं दर्शनासाठी गेले, तिथं म्हणे महाप्रसादाची व्यवस्था होती, पण हे मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणावर तिथं आल्यामुळं हा महाप्रसाद बंद करण्यात आला. मराठा आंदोलकांना दर्शनासाठी जे आले होते त्यांना अपमानास्पद वागणूक दिली, अशा सुद्धा तक्रारी समाज माध्यमांच्यावर मोठ्या प्रमाणात झाल्या. त्या संदर्भात मंडळानं आजवर खुलासा केलेला नाही किंवा स्पष्टीकरणही दिलेलं नाही. त्याशिवाय दर्शन व्यवस्था, स्वयंसेवकाचं वर्तन, गर्दीचं व्यवस्थापन, भेदभाव आणि विसर्जनातला विलंब याचीही खूप चर्चा झाली. LalbaugchaRaja मंडळातली सर्वात प्रमुख तक्रार म्हणजे सामान्य भक्तांना तासनतास थांबवून ठेवणं आणि सेलिब्रिटी, राजकीय नेते किंवा श्रीमंत व्यक्तींना लगेच आणि विशेष दर्शन देणं. गर्भवती महिला, मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनाही मंडळाच्या कार्यकर्त्यांच्याकडून अपमानास्पद वागणूक दिल्याच्या तक्रारी झाल्या आहेत. या तक्रारीवरून महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोगानेही मंडळाला नोटीस बजावले आणि सहा आठवड्यात त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्याचं आदेश दिलेले आहेत. LalbaugchaRaja म्हणजे सामान्य भक्तांसाठी गोंधळ आणि सेलिब्रिटींसाठी व्ही I P दर्शन. कोट्यवधीचं दान मिळतं तरी गर्दीचं नियंत्रण नाही, पाणी किंवा वैद्यकीय मदत नाही, अशी तक्रार एका भाविकानं समाज माध्यमांच्यावर केली आहे. मंडळातील स्वयंसेवकांचं वर्तन ही एक प्रमुख तक्रार आहे. भक्तांना धक्के देणे, लाथा मारणे असे प्रकार घडतात आणि भक्तांचा अपमान केला जातो. दररोज पंधरा लाखाहून अधिक भक्त इथं दर्शनासाठी येतात असं सांगितलं जातं. आता प्रत्यक्षात या आकडेवारीची खातरजमा कोणी केलेली नाही, पण लाखो भक्त असतात ही गोष्ट खरी आहे. अनेकदा गर्दी अनियंत्रित होते, ज्यामुळे दुर्घटना घडण्याची भीतीही आहे असं काही लोक ती भीती व्यक्त करतात. म्हणजे LalbaugchaRaja मंडळ सार्वजनिक राहिले नाही, ते व्यावसायिक झाले आहे असा त्या मंडळावर होणारा एक प्रमुख आरोप आहे. यंदा विसर्जनासाठी तराफ्याच्या तांत्रिक अडचणीमुळे बारा ते तीस तास विलंब झाला. मंडळाकडून केला जाणारा भेदभाव, मराठा आंदोलकांना दिलेली अपमानास्पद वागणूक आणि कार्यकर्त्यांची अरेरावी या गोष्टी गणपती बाप्पालाही रुचलेल्या नाहीत. त्यामुळेच विसर्जनात विघ्न आल्याच्या भावना अनेकांनी समाज माध्यमावर मोकळेपणाने व्यक्त केल्या आहेत. मंडळाच्या कारभाऱ्यांनी आता तरी शहाणं व्हावं, महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी अनेकांनी केली आहे. या तक्रारींचं मूळ मंडळाचं व्यावसायीकरण आणि राजकीय प्रभाव यामध्ये. कोट्यवधींचं दान मिळून सुद्धा तर मूलभूत सुविधा नसल्यामुळे भक्त निराश होतात. लोकांनी अपमान करून घेण्यासाठी राज लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊ नये असं आवाहनही जाहीरपणे केलं जातं. दर्शनाला गर्दी होत असली तरी अलीकडच्या काळात मंडळाची बदनामीच अधिक झालेली आहे. परंतु बदनामी हीच प्रसिद्धी अशी जणू मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भावना बनलेली आहे. खरं तर मंडळाला आपली कार्यपद्धती सुधारण्याची संधी चालून आलेली आहे. म्हणजे इतकी सगळी टीका झालेली असताना, इतक्या सगळ्या गोष्टी घडलेल्या असताना मंडळातल्या पदाधिकाऱ्यांनी, जबाबदार लोकांनी खरं शहाणं होण्याची आवश्यकता आहे. केवळ मिळणारं दान आणि होणारी गर्दी याला भुलून सामान्य भक्तांशी गैरव्यवहार करणाऱ्या गोष्टी टाळण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. एकूण सर्वच पातळीवरची आपली कार्यपद्धती सुधारण्यासाठी प्रयत्न करायला हवे. आता दुसरी घटना आहे ती सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो जगभरात चंद्रग्रहणाचा सोहळा घडला त्याच्या संदर्भातली. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसलं. लाखो लोकांनी आकाशाकडे त्यासाठी डोळे लागलेले लावलेले होते. हे दोन हजार बावीस नंतरचे सर्वात लांब असं चंद्रग्रहण होतं, याचा एकूण कालावधी पाच तास सत्तावीस मिनिटं होता. एकूण टोटॅलिटी म्हणजे पूर्णपणे छाया ब्याऐंशी मिनिटे मिनिटं टिकली. भारतात हे ग्रहण रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू झालं आणि दहा ते अकरा बावीस या काळात एकूण टोटॅलिटी होती आणि एक वाजून पंचवीस मिनिटांच्या पर्यंत हे ग्रहण संपलं.
हे ग्रहण कॉर्न मून म्हणजे पौर्णिमेच्या नावानं ओळखलं जाणार असं होतं, ज्यामुळे ते अधिक खास बनलं होतं. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे ज्यात पृथ्वी, सूर्य आणि चंद्र याच्यामध्ये येऊन चंद्रावर सावली टाकते. जेव्हा सूर्य, पृथ्वी, चंद्र हे तिन्ही एका रेषेत असतात, या ग्रहणात पूर्णपणे पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो, ज्यामुळे तो काळा किंवा लाल रंगाचा दिसतो. लाल रंगाचं कारण रेली स्ट्रॅक स्कॅटरिंग हे आहे, म्हणजे ज्यात पृथ्वीचं वातावरण सूर्यप्रकाशातील लाल किरणांना चंद्रापर्यंत पोहोचवतं, इतर रंग शोषले जातात, यामुळं ब्लड मूनचा प्रभाव निर्माण होतो. चंद्रग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणं सुरक्षित असतं. जसं सूर्यग्रहण धोकादायक असतं तसं चंद्रग्रहण तसं धोकादायक मानलं जात नाही. टेलिस्कोप किंवा दुर्बिणीच्या साहाय्यानं पाहिल्यास ते अधिक स्पष्ट दिसतं. नासा आणि इतर संस्थांनी लाईव्ह स्ट्रीमिंगही केलं, त्यामुळे ढगाळ हवामान असलेल्या ठिकाणीही लोकांना ते पाहता आलं. आता भारतात चंद्रग्रहण ही केवळ वैज्ञानिक घटना असून धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचं इव्हेंट बनलं आहे. ग्रहण काळात अनेकांनी पूजा, खाणंपिणं थांबवलं. एकीकडे अंधश्रद्धा टाळण्याचं आवाहन केलं जात असताना दुसरीकडे टीव्हीच्या पडद्यावर अनेक वाहिन्यांनी ज्योतिषांना बोलवलं होतं आणि हे ज्योतिषी ग्रहणाचे परिणाम, दुष्परिणाम सांगत होते. विविध राशींच्यावर ग्रहणाचा प्रभाव कसा असेल ते सांगत होते आणि लोक चवीनं आवडीने ते ऐकत होते. विशेषतः गरोदर महिलांच्यावर ग्रहण काळात अनेक निर्बंध लादले जातात. किती समाज सुधारला तरी पारंपरिक समजुतींच्या मधून बाहेर पडत नाही. शहाणे सुरते लोक सुद्धा काय होतंय चार दोन तास निर्बंध घातले म्हणून असं म्हणतात. मुळात गरोदरपण ही अत्यंत भावनिक अवस्था असते, संबंधित स्त्रीसाठी आणि कुटुंबासाठी सुद्धा. त्यामुळं कुणी जोखीम घेण्याच्या भानगडीत पडत नाही. त्यातूनच पारंपरिकरित्या अंधश्रद्धा पुढे चालत राहतात. आपल्याकडे अंधश्रद्धा निर्मूलन समितीसकट अनेक विज्ञाननिष्ठ लोकांनी ग्रहणाच्या संदर्भात प्रबोधनाचे प्रयत्न केले. सोशल मीडियावर विशेषतः एक्सवर चंद्रग्रहण किंवा लुनार एक्लिप्स दोन हजार पंचवीस, ब्लड मून यासारख्या हॅशटॅगनी ट्रेंड केले. लोकांनी दिल्ली, मुंबई, केरळ, नोएडा, वाराणसी येथे इथले फोटो शेअर केले. ग्रहणासंदर्भात सोशल मीडियावर ज्या पोस्ट प्रसिद्ध करण्यात झालेल्या आहेत त्यातल्या म्हणजे सत्तर टक्के पोस्ट या ग्रहणाचं सौंदर्य आणि एकूण कसा हा नै-, नैसर्गिक चमत्कार आहे या संदर्भात आश्चर्य व्यक्त करणाऱ्या होत्या. वीस टक्के या ज्योतिषाच्या संदर्भात होत्या आणि दहा टक्के या अंधश्रद्धांच्या, म्हणजे वीस टक्के ज्योतिष आणि अंधश्रद्धांच्या बाबत होत्या, तर दहा टक्के या विज्ञानाशी निगडीत होत्या. म्हणजे दोन घटनांच्या अनुषंगानं समाज कोणत्या दिशेनं चाललाय याचं दर्शन घडतं. म्हणजे एकूण परिस्थिती अनेकांना निराश करणारी वाटत असली तरी जसं बोललं जातं तसा अजून अंधार दाटलेला नाही. खूप आशादायक चित्र आहे, बरचसं चित्र आशादायक आहे. विज्ञाननिष्ठ विचार रुजवण्याच्या प्रयत्नात सातत्य ठेवलं तर परिस्थिती निश्चित सुधारू शकेल. धन्यवाद.